उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेणार आहेत. ते सध्या पुण्यातल्या केईएम रुग्णालयात आहेत आणि रुग्णालयाबाहेर पोलिसांचा बंदोबस्तही लावण्यात आलाय. याच अनुषंगाने आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष vijay ghadge हे पुण्यातील kem hospital मध्ये सध्या पोहोचलेले आहेत. आज ते राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता मी पुण्यातील kem hospitalच्या बाहेर आहे, ज्या ठिकाणी सध्या छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष vijay ghadge यांच्यावर उपचार सुरू आहेत. आणि जर आपण इथं बघितलं तर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त दिसतोय. पलीकडे जर आपण बघितलं तर मुख्य द्वारा देखील पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत, कारण प्रत्येक गाडी जी आतमध्ये येते त्याच्यात किती लोक आहेत हे सुद्धा या ठिकाणी चेक केलं जातंय. अशा पद्धतीने पोलिसांनी या संपूर्ण hospitalच्या परिसरात कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी तैनात केलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला छावा संघटनेचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते शेकडो कार्यकर्त्यांसोबत या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांना ते भेटणार आहेत आणि जाब विचारणार आहेत. सध्या रात्री ते ambulance मधून या ठिकाणी पोहोचले आणि आता ते या hospitalमध्ये सध्या उपचार घेत आहेत. आणि आपण बघतोय या hospitalच्या बाहेर कडेकोट पोलिसांचा बंदोबस्त दिसतोय. आपण या पोलिसांच्या संख्येवरून अंदाज लावू शकतो कशा पद्धतीने पोलिसांनी या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त लावलेला आहे. आणि आज suraj chavan अर्थात त्याच्यावर काय कारवाई होते का हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र दुसऱ्या बाजूला घाडगे हे ajit pawar उपमुख्यमंत्री यांची भेट घेणार आहेत. कॅमेरामॅन विजय राऊत, मी मिकी घई, ABP Majha, Pune.
बीडच्या परळीतील व्यापारी महादेव मुंडेंच्या खून प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक व्हावी यासाठी कन्हेरवाडी आणि भोपळा.